श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सहा जूनला निर्जलाएकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही, पण आपल्याकडून या जर चुका झाल्या तर यानंतर आपण जी काही पूजा करतो किंवा सेवा करतो तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणामच भोगावे लागतात. मग आपण म्हणतो की मी देवाची कितीही पूजा केली, कितीही सेवा केली तरी पण मला पाहिजे तसे फळ काही मिळत नाही. मग या एकादशीच्या दिवशी काय करावे व काय करू नये, तसेच अगदी आपण उपवास केला नसेल तर कोणत्या भाज्यांचे सेवन करू नये, तसेच उपवास करणार असाल तर कोणत्या नियमांचे पालन करावे, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील ekadasi तिथीला nirjalaekadshi असे म्हणतात. तसेच या एकादशीला भीमसेनी ekadasi म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी निर्जल म्हणजेच पाणी न पिता व्रत करण्याची मान्यता आहे, म्हणून या एकादशीला nirjalaekadshi असे म्हणतात. उद्या सहा जूनला निर्जला एकादशीचे व्रत असल्याने या दिवशी अगदी आपण मनापासून आणि श्रद्धेने हे व्रत करायचे आहे. अगदी तुम्हाला व्रत करणे शक्य असेल तरच तुम्ही हे व्रत करा आणि जर व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त उपाय व सेवा केल्या तरी पण चालेल. ही ekadasi तिथी सहा जूनला रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी प्रारंभ होणार असून सात जूनला पहाटे चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. आता आपण एकादशीचा उपवास हा सहा जूनलाच करायचा आहे. तसेच निर्जला एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला सोडला जातो, म्हणजेच या व्रताची सांगता सात जून रोजी होईल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता या दिवशी आपल्याकडून काही चुका देखील होऊ द्यायच्या नाही. निर्जला ekadasi दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी केलेल्या व्रताचे पुण्य मिळते, तसेच मनोकामना देखील पूर्ण होतात अशी मान्यता आहे. हे व्रत निर्जल म्हणजेच पाणी न पिता करावे. या दिवशी काहीही खाऊ नये. पाणी देखील न पिता हे व्रत करण्याची पद्धत असल्याने हे व्रत फार कठीण मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंचा नामजप करावा. देवी लक्ष्मी आणि विष्णूजींच्या भक्तीत मन रमवावे. देवाची पूजा करून गोडाचा नैवेद्य दाखवावा व हा उपवास दुसऱ्या दिवशी देवपूजा झाल्यानंतर सात्विक आहार घेऊनच सोडावा. अशा पद्धतीने व्रत केल्याने ते परिपूर्ण मानले जाते व त्याचे फळ देखील आपल्याला मिळत असते. आता या दिवशी आपण काही चुका करायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण तामसिक आहाराचं सेवन हे टाळायचं आहे. अगदी आपण उपवास करणार नसाल तरी पण आपल्या जेवणामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा.
तसेच मांसाहार देखील करू नये. अगदी एकादशीचा अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार करायचा नाही किंवा कांदा लसूण याचे सेवन देखील करायचे नाही. एकादशीचा दिवस आणि द्वादशीचा दिवस हे दोन्ही दिवस आपण पाळायचे आहे. तसेच जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा देखील त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा. सात्विकच अन्न आपण ग्रहण करायचं आहे. अगदी या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील होऊ द्यायचे नाही. अगदी जावा जावा असतील किंवा सासू सुना असतील यांनी देखील भांडणं करायचे नाही, कारण की घरामध्ये जर भांडण झाले तर आपले लक्ष संपूर्णपणे त्याकडेच असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेमध्ये आपले लक्ष लागत नाही आणि आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता ही पसरली जाते. असे म्हणतात की निर्जला एकादशी व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशींचे पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी व्रत करू शकता. तसेच हे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष देखील प्राप्त होतो. आता आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी नकारात्मक बोलत असतात किंवा इतरांबद्दल त्यांच्या मनात नेहमी वाईट असते किंवा काहीतरी दुष्कृत्य ते करत असतात. आपल्याला या सर्व गोष्टी माहीत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. पण एकादशीच्या दिवशी ही चूक आपण चुकूनही करायची नाही. अशा व्यक्तींच्या संगतीत देखील राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे अन्न देखील ग्रहण करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आता एकादशीच्या दिवशी आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही काहीतरी अन्नदान करा, पण ती व्यक्ती तशीच जाता कामा नये. आणि घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण या एकादशीच्या दिवशी चुकूनही कुणाला देऊ नये. मग यामध्ये दूध दही आपण संध्याकाळी तर कुणालाही देत नाही, पण एकादशीच्या दिवशी देखील आपण दूध दही सकाळी कुणालाही देऊ नये. तसेच आपल्या घरामधील मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असते, त्यामुळे आपल्या घरामधील मीठ देखील कुणालाही द्यायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती मागण्यासाठी आली तरी पण आपण त्या व्यक्तीला मीठ द्यायचं नाही, कारण की माता लक्ष्मी ही समुद्र मंथनातून आली होती आणि मीठ देखील समुद्रामध्येच असते, त्यामुळे ते साक्षात माता लक्ष्मी स्वरूप आहे असे म्हटले जाते. त्यामुळे जर आपण या दिवशी मीठ कुणाला दिलं तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आता आपल्या घरामधील झाडू देखील आपण कुणाला द्यायचा नाही. आता सहसा आपण झाडू तर कुणाला देत नाही, पण नवीन कोणी शेजारी राहायला आले तर त्यांना झाडू देत असतो, तर असे आपण चुकूनही करायचं नाही. तसेच आपल्याला जुना झाडू टाकून द्यायचा असेल किंवा एखादी मूर्ती तुटलेली फुटलेली असेल ती आपल्याला टाकून द्यायची असेल तर ती एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही घराबाहेर काढायची नाही. तुम्ही इतर कोणत्याही दिवशी ती मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, पण हा दिवस आपण टाळायचा आहे. तसेच या दिवशी जर कुठे काही कार्यक्रम असला, मग अगदी वाढदिवस असेल, लग्न असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी आपण भेटवस्तू नेत असतो. तर त्यामध्ये आपण माता लक्ष्मी स्वरूप ज्या काही वस्तू आहे, माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती देखील आपण कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायची नाही, कारण की ती साक्षात आपल्या घरामध्ये लक्ष्मी आहे. अगदी तुम्ही विकत घेऊन देत असाल तरी पण आपण ही चूक करायची नाही. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला पाणी देखील घालू नये, कारण की या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो, त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. तुम्ही तुळशीजवळ दिवा लावू शकता, पण या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. तसेच तुळशीची पाने देखील तोडायची नाही. अगदी खाली पडलेली पाने तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता, कारण की तुळशीची पाने आणि बेलपत्र कधीही शिळे होत नाही. त्यामुळे अगदी तुम्ही ते स्वच्छ धुवून परत तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. पण आपण या दिवशी तुळशीची पाने ही तोडायची नाही. या दिवशी तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायला विसरायचं नाही. अगदी जेव्हा नैवेद्य देखील अर्पण करत असतो तेव्हा देखील आपण तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावं. यामुळे आपण जो काही नैवेद्य अर्पण करतो तर तो भगवान विष्णूपर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. तसेच एकादशीच्या दिवशी आपण घरामध्ये भात हा चुकूनही बनवायचा नाही. अगदी आपल्याला उपवास असेल तर आपण इतर व्यक्तींसाठी जेवण बनवत असतो तर त्यामध्ये देखील आपण भाताचा समावेश करायचा नाही. असे म्हणतात की महर्षी मेधा यांचा जन्म पृथ्वीवर तांदूळ आणि जवाच्या रूपात झाला होता, म्हणूनच तांदूळ आणि जव हे सजीव मानले जातात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. एकादशीच्या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस आणि रक्त सेवन केल्यासारखेच आहे. त्यामुळे आपण भात चुकूनही खायचा नाही. भात न खाण्यामागे शास्त्रीय कारणही आहे. भात खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे मन विचलित आणि अस्वस्थ होते. मन चंचल राहिल्याने उपवासाचे नियम पाळण्यात अडथळा येतो. यामुळे एकादशीच्या दिवशी भातापासून बनवलेले पदार्थ देखील आपण खाणे टाळायचं आहे. तसेच या एकादशीला काही भाज्यांचे सेवन देखील करायचे नाही. तर आपण एकादशीच्या दिवशी वांग्याची भाजी चुकूनही बनवायची नाही. अगदी एकादशीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी आणि एकादशीच्या दिवशी द्वादशीच्या दिवशी आपण वांग्याची भाजी ही बनवायची नाही. अगदी उपवास सोडायला देखील वांग्याची भाजी बनवली जात नाही हे तुम्हा सर्वांनाच माहीत असेल. तसेच मसूर डाळीचे सेवन देखील या दिवशी आपण करायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.